नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग 32. हॅलो मॅम, मला विक्रम सरांना भेटायचं आहे, आदिती म्हणाली. तसे रिसेप्शनिस्टने अदितीकडे एक नजर वर करून पाहिलं आणि अदिती संकोचली व ओढणी नीट केली. हे पहा मॅम, आमचे सर कोणालाही भेटत नाही, प्लीज तुम्हीच जाऊ शकता, लीना नाखुशीने म्हणाली. सरांकडे माझी केस आहे, त्यांनीच मला बोलावले होते, आदिती म्हणाली. तशी लीना चिडून म्हणाली. हे पहा मॅम, आम्हाला खूप काम आहे, तुम्ही माझा टाईम वेस्ट करत आहात, जा तुम्ही, लीना म्हणाली. तसा ॲडव्होकेट महेश तिथे आला. महेश हा 35 वर्षाचा तरुण होता. गेल्या 5 वर्षापासून या फर्ममध्ये काम करत होता. तो कामात अगदी निष्पाप होता, म्हणून विक्रम त्याच्यावर खुश होता. तो नेहमी बोलताना अरेरावीची भाषा वापरत असे. काय चाललं आहे लीना? महेशने विचारलं. पहा ना सर, या सरांना भेटायला आले आहे. मी यांना बोलले सर भेटणार नाही, तरी या ऐकत नाही, लीना म्हणाली. तसे महेशने एकदा अदितीकडे पाहिलं. ओ कम ऑन लीना, त्यांना सरांना भेटायचं आहे, मग तू का त्यांना थांबवत आहे? मिस, तुम्ही भेटू शकता, परंतु त्याआधी तुम्हाला 1 लाख रुपये जमा करावे लागतील, महेश म्हणाला. काय 1 लाख? माझ्याकडे नाही सर. विक्रम सर असे काहीच म्हणाले नाही, अदिती कावरी बावरी होत म्हणाली. तुम्ही सरांना भेटायला आला ना, मग तुम्हाला हे माहिती हवे, आमच्या सरांची अपॉइंटमेंट फी 1 लाख रुपये आहे, महेश चिडून म्हणाला. सॉरी सर, आदिती म्हणाली. Sorry for what? लाज नाही वाटत असं तोंड वर करून ऑफिसमध्ये यायला? आमचे सर असे तुमच्यासारख्या चीप लोकांना भेटत नाही. आधी आपली पात्रता पाहायची, नंतर अशा ऑफिसमध्ये पाय ठेवायचा. आता चालते हो इथून, नाहीतर धक्के मारून बाहेर काढेल, महेश ओरडून म्हणाला. तशी अदिती घाबरली व रडायला लागली. सर्व ऑफिसमधील स्टाफ तिच्याकडे पाहत होता. तिला खूप वाईट वाटत होतं. तिचा इथे असा अपमान होईल हा विचार तिने केला नाही. ती तशीच मोठमोठ्याने रडायला लागली. तसे महेशने सिक्युरिटीला बोलावले.
आत्ताच्या आत्ता हिला धक्के मारून इथून बाहेर काढा, म्हणजे पुन्हा अशा ठिकाणी येताना ही 10 वेळा विचार करेल, महेश म्हणाला. तशी अदिती लिफ्टच्या दिशेने रडत रडत गेली. सगळे तिच्याकडे पाहत होते. महेश, तुला नाही वाटत तू जरा जास्त म्हणाला? लीना म्हणाली. हे कमॉन यार, सरांचं अटेन्शन हवं असेल तर सरांसारखे वागायला हवे. माझ्या जागी ते असते तर त्यांनीही हेच केलं असतं, महेश हसत म्हणाला व आपल्या कामाला लागला. विक्रमची गाडी फार्मच्या बाहेर येऊन थांबली. आज तो खूप खुश होता. अदिती येण्याच्या आधी त्याला ऑफिसमध्ये जायचे होते, परंतु ट्रॅफिकमुळे त्याला उशीर झाला होता. त्याने धावतच जाऊन लिफ्ट जशी उघडली, समोर अदिती उभी होती. तिच्या डोळ्यात एकसारखं पाणी येत होतं. विक्रम तिला अशा अवस्थेत पाहून शॉक झाला होता. अदिती, काय झालं? तुम्ही रडत का आहात? विक्रम काळजीने बोलत होता. अदितीच्या डोळ्यातील पाणी पाहून तो बेचैन झाला होता. अदिती काहीही न बोलता लिफ्टच्या बाहेर आली व जायला लागली. तसे विक्रमने तिचा हात पकडला. ती अजूनही रडतच होती. प्लीज अदिती, तुमच्या डोळ्यात पाणी पाहून मला खूप त्रास होत आहे. कसे सांगू तुम्हाला? कोण काही म्हणाले का तुम्हाला? प्लीज अदिती, बोला ना काहीतरी. विक्रम काकुळतीला येऊन बोलत होता. अदितीच्या डोळ्यात पाणी पाहून त्याचं काळीज तीळ तीळ तुटत होतं. तसे अदितीने त्याच्या डोळ्यात पाहिलं. आज विक्रमला पहिल्यांदा तिच्या डोळ्यात स्वतःविषयी अविश्वास दिसत होता. तुम्हाला माझा अपमान करायचा होता तर स्वतः करायचा ना सर. तुम्हाला काय वाटलं, आम्ही गरीब आहोत म्हणून आमच्यामध्ये मान सन्मान नाही? नको आम्हाला तुमचे पैसे, नको तुमचे उपकार. तुमचे 25 लाख मी उद्या तुम्हाला आणून देईल. मला तुमच्याकडे केस नाही द्यायची. माझं चुकलं. जेव्हा मला समजलं ना तुम्ही विक्रम राठोड आहात, तेव्हाच मी तुमच्यासोबत बोलायचं बंद करायला हवं होतं. बरोबर बोलतात सगळे, ज्यांच्याजवळ पैसा असतो ना त्यांना माणुसकी नसते. आता यापुढे कधीही माझ्यासोबत बोलायचा प्रयत्न करायचा नाही, अदिती रडत रडत म्हणाली. तिचा प्रत्येक शब्द त्याच्या काळजात खुपसत होता.
तिला असं रडताना पाहून त्याचे डोळे पाणावले होते. अदितीला दुखवण्याचा हक्क त्याने स्वतःलाही दिला नाही आणि कोणी तिचा अपमान केला हे त्याला सहन होत नव्हतं. त्याचा राग आता अनावर झाला होता. त्याने दोन्ही हाताच्या मुठी आवळल्या. त्याच्यातलं राठोडचं रक्त आता उफाळून आलं होतं. आता कोणीही त्याला थांबवू शकणार नव्हतं. अदिती बऱ्यापैकी पुढे गेली होती. विक्रम तिच्या दिशेने आला व तिचा हात पकडला व तिला स्वतःसोबत घेऊन जाऊ लागला. सर, सोडा मला. मला तुमच्यासोबत यायचं नाही, सोडा मला, अदिती ओरडत होती. तोपर्यंत विक्रमने तिला लिफ्टच्या आत नेले व लिफ्ट चालू केली. अजूनही अदितीचा हात त्याने सोडला नाही. तो त्याच्या फर्ममध्ये अदितीला घेऊन दाखल झाला. तसे सर्व उठून उभे राहिले. विक्रमचा रागाने लालबुंद झालेला चेहरा पाहून सर्व घाबरले होते. तो अदितीला घेऊन लीनाच्या टेबलजवळ आला. लीना तर भीतीने थरथर कापत होती. आपण किती मोठी चूक केली आहे याची तिला जाणीव झाली होती. आता या मॅडम आपल्या ऑफिसमध्ये आल्या होत्या तेव्हा कोणी यांचा अपमान केला? विक्रम रागावर कंट्रोल करत म्हणाला. महेशही कॅबिनमधून बाहेर आला. तोही आता पुढे काय होणार या विचाराने घाबरला होता. एकदा विचारलेलं समजत नाही का तुम्हाला? विक्रम ओरडला. तशी अदितीही त्याच्या आवाजाने घाबरली. सर, ते महेश सर, लीना घाबरत म्हणाली. तसा विक्रमने अदितीचा हात सोडला व महेशच्या दिशेने गेला. सॉरी सर, ते मला माहीत. तो काही बोलणार, विक्रमने त्याला मारायला सुरुवात केली. संपूर्ण स्टाफ भीतीने अर्धमेला झाला होता. विक्रम एकसारखा त्याला मारत होता. How dare you? तुझी हिंमत कशी झाली तिला बोलण्याची? तुला माहीत आहे कोण आहे ती? विक्रम बोलत होता व त्याला मारत होता. महेश त्याला सुटकेची भीक मागत होता. विक्रमच्या पाया पडत होता. परंतु विक्रमला काहीच फरक पडत नव्हता. अदिती इतकी घाबरली होती की तिला चक्कर यायची बाकी राहिली होती. ती एका कोपऱ्यात उभी होती. आता काही वेळापूर्वी जो स्टाफ तिला हसत होता आता त्यांना पस्तावा होत होता. जिच्यासाठी विक्रम इतका हायपर झाला होता ती साधी मुलगी नाही हे सर्वांना कळून चुकलं होतं.
विक्रमचं मारणं चालूच होतं. तो महेशच्या पोटात, पाठीत एकसारखा मारत होता. आता त्याच्या नाकातोंडातून रक्त येत होतं. तो मार खाऊन अर्धमेला झाला होता. त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हते. अदितीही आता घाबरली होती. महेश आता मार खाऊन मरतो की काय असं सर्वांना वाटत होतं. पण कोणाचीही विक्रमला रोखण्याची हिंमत होत नव्हती. तो एकसारखा त्याला मारत होता. रागाने विक्रमचा चेहरा लालबुंद झाला होता. तितक्यात अदितीने जाऊन विक्रमचा हात पकडला. तसे त्याने अदितीकडे पाहिलं. त्याचे हात आपोआप रोखले गेले. त्याने तिचा हात पकडला व तिला स्वतःच्या कॅबिनमध्ये घेऊन गेला. विक्रमची कॅबिन खूप मोठी आणि प्रशस्त होती. अगदी त्याला शोभेल अशीच. त्याने तिला सोफ्यावर बसवले व पाण्याचा ग्लास तिच्या समोर धरला. नको मला, अदिती खालीमान घालून म्हणाली. प्लीज अदिती, मी तुमची माफी मागतो. हे सर्व माझ्यामुळे झाले आहे. मी या सर्वांना जबाबदार आहे. माझ्यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी आलं, विक्रम खालीमान घालून म्हणाला. तो तिच्या शेजारी सोफ्यावर बसला होता. त्याच्या हाताला लागलं होतं. त्यातून रक्त निघत होतं. तुम्ही त्यांना इतकं मारायला नको होतं. ते काहीच चुकीचं बोलले नाही सर. चूक माझी होती. मी तुमची अपॉइंटमेंट फी आणली नाही. यापुढे असं कधीच होणार नाही. माझे जमिनीचे पेपर द्या सर. मी तुमचे पैसे उद्या देते, अदिती म्हणाली. पुन्हा तिचे डोळे भरले होते. विक्रमला काय बोलावं तेच सुचत नव्हतं. आज त्याच्या थेट हृदयावर वार झाला होता. अदितीचा प्रत्येक शब्दाने तो आतून तुटत होता. मी तुमची माफी मागतो अदिती, प्लीज असं बोलू नका. मी वचन देतो, पुन्हा असं कधीच होणार नाही, विक्रम म्हणाला. हो सर, पुन्हा असं कधीच होणार नाही. कारण पुन्हा मी इथे कधीच येणार नाही. ही आपली शेवटची भेट आहे. तुमच्या हाताला लागलं आहे. बाय सर, असं बोलून अदिती निघून गेली. विक्रम फक्त जाताना तिला पाहत होता. त्याने एकदा स्वतःचा हात पाहिला. त्याच्या हाताची जखम तिला दिसली होती, परंतु हृदयावर झालेली जखम तिला दिसली नाही. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.